नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, सोयाबीन बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरामध्ये ठेवलेला होता, पण मात्र आता सोयाबीन पण घरामध्ये ठेवत आहे. मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव सध्या मार्केटमध्ये काय आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्हाला आठशे मीटरपर्यंत फोकसवाली बॅटरी जर तुम्हाला घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ही बॅटरी तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये पंधराशे ते सोळाशे रुपये घेतले जाते, पण मात्र तुम्हाला घरपोच ही बॅटरी फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे आणि जबरदस्त क्वालिटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि बाजारभाव बघूया. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक झाली पन्नास क्विंटल, किमान दर भेटला चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाली पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला साडेतीन हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सातशे एकतीस रुपये. यानंतर बाजार समिती जळगाव. आवक झाली नऊ क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहाशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झाली सोळा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहाशे सदुसष्ट रुपये. मित्रांनो, यानंतर बाजार समिती संगमनेर. आवक झाली एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहाशे पंचावन्न रुपये. यानंतरची लास्ट बाजार समिती आहे सिल्लोड. आवक झाली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार चारशे रुपये. तर मंडळ, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.